आज समाजात एक महिला उद्योजक आणि प्रशिक्षक म्हणून मी मानाने आत्मविश्वासाने जगत आहे. नमस्कार, मी सुजाता संतोष नाईक. मी माझ्या आई, बाबा, भाऊ यांच्यासोबत सिंधुदुर्गमधील भालावल येथे राहते. मला आधीपासूनच शिवणकामाची आवड होती, पण त्यातले बारकावे मला माहीत नव्हते. घर सांभाळता सांभाळता शिवणकाम शिकून एक स्वतःचा व्यवसाय सुरू करावा आणि एक महिला उद्योजक बनावं अशी माझी मनापासून इच्छा होती. मी शिवण वर्गासाठी बरीच चौकशी केली, पण आमच्या गावामध्ये कोणीही शिवणकाम शिकवणारं नव्हतं. काही दिवसांनी मला माझ्या ओळखीतून युवा परिवर्तनबद्दल माहिती मिळाली. मग मी तिथे जाऊन शिवणकाम वर्गाची माहिती घेतली आणि लगेचच या वर्गात माझी नाव नोंदणी करून घेतली. युवा परिवर्तनच्या प्रशिक्षकांनी माझ्यासारख्या इच्छुक स्त्रियांना अगदी मनापासून शिवणकाम शिकवलं आणि त्यांना आपली कल्पकता कशी जोपासावी यासाठी योग्य सल्ला दिला. युवा परिवर्तनमध्ये असणारी सर्वात चांगली गोष्ट म्हणजे उत्तम प्रशिक्षक. त्यांनी प्रशिक्षण वर्गाच्या पलीकडेही जाऊन आम्हाला नेहमीच प्रोत्साहन आणि मार्गदर्शनही दिले. तसेच माझ्यासारख्या स्वप्ने असणाऱ्या महिला देखील मला भेटल्या आणि आमच्यात मैत्री झाली. युवा परिवर्तनमधून प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर मी माझे स्वतःचे व घरच्यांचे कपडे शिवून सराव केला. थोडा आत्मविश्वास आल्यावर युवा परिवर्तनच्या मदतीने मी माझा व्यवसाय सुरू केला आणि त्यासाठी लागणारी शिलाई मशीन विकत घेतली. सुरुवातीला मी माझ्या आजूबाजूच्या महिला व युवतींचे कपडे शिवू लागले. माझं शिवणकाम सर्वांना एवढं आवडू लागल्यामुळे मला अजून काम मिळू लागलं आणि त्याच्यातूनच मला चांगलं उत्पन्नही मिळू लागलं. माझी ही कला इतर महिलांना शिकून त्यांना देखील एक महिला उद्योजिका बनवावं असं माझ्या मनात होते. युवा परिवर्तनने माझ्या कलेवर विश्वास दाखवला आणि मला इतर महिलांना प्रशिक्षण देण्याची संधी दिली. व्यवसायातून मिळणाऱ्या उत्पन्नातून घरच्यांना थोडीफार मदत करून चांगल्या भविष्यासाठी पैशांची बचत करू लागले. आता मी स्वतःचा व्यवसाय सांभाळता सांभाळता इतर महिलांनाही प्रशिक्षण देऊन त्यांना मदत करत आहे. समाजात अजूनही अशा स्त्रिया आहेत ज्यांना स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे. मी जेव्हा अशा महिलांना भेटते तेव्हा त्यांना युवा परिवर्तनचे नाव नेहमी सुचवते. माझी अशी खात्री आहे की जसे माझे युवा परिवर्तनमुळे आयुष्य बदललं आहे, तसं त्यांचंही आयुष्य नक्कीच बदलू शकेल. मी आता एक स्वावलंबी यशस्वी महिला उद्योजक आणि प्रशिक्षक झाली आहे. यासाठी मी युवा परिवर्तनची कायमची ऋणी राहीन. धन्यवाद.
जिंदगी को देने सेकंड चांस, युवा परिवर्तन आया है.